संख्यावाचक, मूल्यवाचक, क्रमवाचक शब्द. आपण आज पाहणार आहोत क्रमवाचक शब्द. तर ही छान एक पोयम आहे, कविता आहे. ह्याच्यातून आपण समजून घेणार आहोत क्रमवाचक शब्द कसे आहेत. वनभोजन. एकदा झाले 7 जणांचे वनभोजन मजेदार. प्रत्येकाने आणायचा होता पदार्थ चवदार. उड्या मारत आला शुभ्र ससा पहिला. घाईत त्याचा खाऊचा डब्बा घरीच राहिला. दुसरे आले सोनेरी हरिण धावत पळत. त्याने आणले पिशवीत कोवळे कोवळे गवत. तिसरे आले माकड उड्या मारत झाडांवरून. रसदार फळांची आणली टोपली भरून. चौथी आली गाय चालताना शेपटी हलवून. गाजराचा हलवा आणला तिने करून. हत्ती आला पाचवा सोंडेवर तोलत मोळी. खुश झाली ऊस पाहून मित्रमंडळी सगळी. सहावी आली चिमणी तिने आणले कणीस दाणे. सातवा आला मोर त्याने आणले चणे. 6 जणांनी आणला खाऊ सगळ्यांनी घेतला वाटून. मेजवानी केली चांगली पोटे गेली भरून. आपण येथे काय पाहिलं आहे? येथे 6, 7 हे शब्द संख्यांचे आहेत आणि पहिला, दुसरा, चौथा असे शब्द क्रम सांगतात. तर आपण ह्या कवितेच्या माध्यमातून काय पाहिले? क्रमवाचक शब्द.